आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्हा परिषदेवर आता महा महायुतीची सत्ता येणार हे स्पष्ट झालेलं आहे, कारण एक्कावन्न जागा आलेल्या आहेत, सतरा जागा विरोधकांना मिळाल्या आहेत. महाविकास आघाडीला सतरा आहेत, पंधरा काँग्रेस आणि इतर एक स्वाभिमानी एक आणि शिवसेना एक. त्यामुळे आता महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झाले असताना अध्यक्ष कोण होणार याची चर्चा लगेच सुरू झाली आहे. राष्ट्रवादी पक्षाला तब्बल वीस जागा मिळाल्या आहेत आणि त्यांनी असा दावा केला आहे की आपण निवडणुकीपूर्व शाहू आघाडीबरोबर आघाडी केली होती, म्हणजे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील शाहू आघाडीची आपण आघाडी केली होती, त्यामुळं त्यासुद्धा आमच्या आघाडीबरोबर असल्यामुळे त्या पाच जागा अशा पंचवीस जागा आमच्या असल्यामुळं अध्यक्ष आमचाच असा दावा आता मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलेला आहे. यामुळे आता राष्ट्रवादीचा अध्यक्ष होणार हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. त्यामुळे आता अध्यक्षपदाच्या शर्तीत सध्या चार नावं प्रामुख्यानं आहेत. त्यामध्ये आता या चार नावात कोणाला संधी मिळणार हे निश्चित पाहावं लागेल. सगळ्यात आघाडीवर नाव आहे ते शैलजा पाटील गिजवणे. शैलजा सतीश पाटील ज्या गिजवणे मतदारसंघात निवडून आले आहेत. सतीश पाटील हे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष होते, उच्च शिक्षित आहेत, अनुभवी आहेत. त्यामुळे शैलजा पाटील यांचं नाव आता अध्यक्षपदासाठी आघाडीवर आहे. आणखी दोन नावं आघाडीवर असू शकतात. एक अरुण डोंगळे यांची कन्या अमृता डोंगळे, ज्या शिवसेनेत जाणार होत्या पण ऐनवेळी राष्ट्रवादीत आल्या. मंत्री हसन मुश्रीफ यांची ताकद वाढवली आणि त्या निवडून आल्या, त्यासुद्धा उच्च शिक्षित आहेत. त्यामुळं अमृता डोंगळे यांचंही नाव आघाडीवर सध्या येऊ शकतं. आणखीन एक नाव आहे मानसी भोगन, ज्या मानगावमधून चंदगड तालुक्यातनं मानगाव मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आल्यात, त्यांचंही नाव चर्चेत येऊ शकतं. पूजा पाटील पन्हाळा तालुक्यातनं या निवडून आल्यात, त्यांचंही नाव या आता स्पर्धेत आहे. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे शोभाताई फराकटे, ज्या कुटुंबावर मंत्री हसन मुश्रीफ यांचं अधिक प्रेम आहे. कागल तालुक्यातल्या बिद्री बरोडे मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष होतं, कारण इथं शीतल फराकटे यांनी बंडखोरी केली होती, पण त्या पराभूत झाल्या आणि शोभाताई फराकटे विजयी झाल्या. त्यामुळे आता या पाच जिल्हा परिषद सदस्यामध्ये अध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता निश्चितपणे आहे. या पाचपैकीच एक होणार हे नक्की आहे. सगळ्यात मोठी संधी आहे ती शैलजा पाटील किंवा अमृता डोंगळे या दोघांपैकी एक अध्यक्ष होण्याची चिन्ह आहेत.
पण आणखी काही राजकारण झालंच तर मानसी भोगन यांचंही नाव पुढे येऊ शकतं आणि पूजा पाटील, शोभाताई फराकटे यांना संधी दिली तर सगळंच कागल तालुक्याला का असा प्रश्न येऊ शकतो, कारण गोकुळचं अध्यक्षपद आता कागल तालुक्यालाच आहे, जिल्हा बँकेचं अध्यक्षपद कागल तालुक्यालाच आहे, त्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद पण पुन्हा कागललाच का असा प्रश्न उपस्थित होऊ शकतो. त्यामुळे आता कागल ऐवजी चंदगड, गडहिंग्लज की पन्हाळा या तीनपैकी एका जिल्ह्याला निश्चित शंभर टक्के कोल्हापूर जिल्हा परिषद अध्यक्ष मिळणार, कारण महापालिका निवडणुकीत सर्वाधिक जागा ज्या पक्षाला त्याचा महापौर असं निकष भाजपनं लावला, त्यामुळे भाजपचा महापौर झाला आणि तोच निकष आता जिल्हा परिषदेत लावला जाणार. त्यामुळे सर्वाधिक जागा कुणाच्या तर राष्ट्रवादीच्या, त्यामुळे राष्ट्रवादीचाच अध्यक्ष होणार. यापूर्वीच मंत्री हसन मुश्रीफ यांनी जाहीर केलं होतं की कोल्हापूर जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीच मोठा भाऊ असेल आणि जागाही त्यांच्या तशाच आलेल्या आहेत, त्यामुळे जिल्हा परिषद अध्यक्ष निश्चितपणे राष्ट्रवादीचाच होणार. शैलजा पाटील, पूजा पाटील, अमृता डोंगळे या तिघापैकी एक राष्ट्रवादीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होणार हे नक्की आहे. येत्या आठवड्याभरात या संदर्भात त्या हालचालीला वेग होईल. अशाच या संदर्भातल्या ज्या ज्या घडामोडी घडतील त्याचे निश्चितपणे महाधुरळा बातमी दे देईल. आणि महाधुरळाच्या शंभराव्या बातमी आज खरी ठरलेली आहे. महाधुरळाची शंभरावी बातमी जी महा जिल्हा परिषदेवर महायुतीची सत्ता येणार ही बातमी काल दिली होती, ती आज खरी ठरली आणि ती शंभरावी बातमी होती. दीड वर्षात नव्याण्णव बातम्या खऱ्या ठरल्या, आज शंभरावी बातमी महाधुरळाची खरी ठरलेली आहे. तंतोतंत बातम्या आणि उद्याची बातमी आज ब्रेकिंग न्यूज देणारं हे महाराष्ट्रातलं एकमेव चॅनेल आहे, ज्याच्या शंभर बातम्या केवळ दीड वर्षात तंतोतंत खऱ्या ठरल्या आहेत. त्यामुळे आता पाहूया जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होणार, या अंदाजाचं खरो खरं ठरणार की काय. आता तरी आनंदाची बातमी हीच की महाधुरळाच्या आज शंभरावी बातमी तंतोतंत खरी ठरलेली आहे. आपल्याला अशाच तंतोतंत बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.